सर, आज काय म्हणतात त्याला, आपल्या एका मित्राच्या संदर्भामध्येच थोडंसं कडवट, म्हणजे मनात कडवटपणा नाही आहे आपल्या, पण जे काय बोलायचं आहे त्याच्यामध्ये कडवटपणा अटळ आहे, कारण आपण त्यांच्या हिताचा विचार करतो. तुम्ही काय, मी काय, आपण देवेंद्र भाऊ, देवा भाऊ यांच्यावर मनापासून प्रेम करणारे लोक आहेत. त्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना कुठेतरी डाग लागू नये, लोकांच्या टीकेचा किंवा रोषाचा विषय ते होऊ नये, त्याच्याकरता आपण नेहमी काळजी घेतो. आणि म्हणून अनेक वेळा आपण थोडंसं वाईटपणा पत्करून सुद्धा आपण आपल्या पद्धतीने चार गोष्टी त्यांना सांगतो. आणि एक आहे की देवेंद्र भाऊंचं मन, देवाभाऊंचं मन हे तसं स्वागतशील आहे आणि कुणी जर त्यांच्या हितासाठी सूचना करत असेल तर त्यांचा ॲटिट्यूड वेगळा असतो. आणि ते मला नाही वाटत की अशा प्रकारचे अहंकारी आहेत की तू कोण मला अक्कल शिकवणार, असं नाही आहे. तुला असं वाटतं का, मी विचार करतो त्याचा, ही त्यांची आत्तापर्यंतची पद्धत राहिली. मी सुद्धा अनेक वेळा त्यांच्याशी इंटरॅक्शन केली, त्यावेळी मला असं वाटलं, म्हणजे एकदा मी त्यांना असं म्हणालो की हे मी तुम्हाला सुचवणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेण्यासारखं आहे. तर ते म्हणाले, अनिलजी तुम्ही माझ्यापेक्षा वडील आहात, मोठे आहात वयाने, त्यामुळे तुम्ही लहान तोंडी म्हणूच नका, तुमचा घास आम्ही घेतो, पचवतो आणि रिजवतो. गंमत अशी की काही गोष्टींना चीप वाटतात आणि काही गोष्टींच्या बाबतीत असं असतं की नाही, हे याला शोभून दिसतं पण हे यांना नाही शोभून दिसत. कसं आहे ना, Devendra Fadnavis is known for his dignity, grace, personality, perception, maturity आणि त्यांच्याकडे लोकांचा बघायचा दृष्टिकोन हा शोमन म्हणून नाही आहे, is a performer. आणि त्यामुळे ज्या वेळेला ते शोमनशिप करायला जातात त्या प्रत्येक वेळेला मी बघितलं की त्यांचेही लोक नाराज होतात. मी आता कालपासून खूप लोकांशी बोलतोय. आपले सामान्य माणसाला वाटतं, अरे ह्याची गरज आहे का तुम्हाला, ह्याची गरज आहे का, याच्यामुळे आमची प्रतिक्रिया अनुकूल होईल का प्रतिकूल. आणि तुम्हाला 2-3 गोष्टी सांगतो की मला कालपासून, हे बघा, माझ्याकडे जवळजवळ 25 पेपर येतात, या 25 सगळ्या पेपरमध्ये त्यांची जाहिरात आहे, एक सामनाला नाही आहे, बाकी जवळजवळ सगळ्या आहे. आत्ता सकाळी ठाण्यात गेलो तर बघितलं 100 एक होर्डिंग आहेत ठाण्यामध्ये, सेम देवाभाऊ. सर, हे सगळं कुणी करायचं माहिती आहे की ज्याला जनाधार नाही, ज्याला लोकप्रियता नाही, ज्याला लोकांच्या उरावर बसून आपलं महत्त्व पटवायचं आहे, त्याने हे करावं सगळं. पण ज्याच्या बाबतीमध्ये आम्ही असं म्हणू शकतो की हृदयाच्या गाभाऱ्यात, हृदयाच्या देव्हाऱ्यात, महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये, सगळ्यांमध्ये एक असं वेगळं स्थान आहे, देव्हाऱ्यात, गाभाऱ्यात, हृदयाच्या गाभाऱ्यात असं मी म्हणतो. त्यांनी हे असं करणं हे कुणाला शोभतं माहिती आहे? हे राष्ट्रवादीच्या नेत्यांना शोभतं, कारण त्यांचं कल्चर हे आहे.
जाहिरातबाजी, शोबाजी, जिकडे तिकडे होर्डिंग लावा, जिकडे तिकडे काय काय काही करतील. त्यामुळे this is not expected of Devabhau. दुसरी एक गोष्ट अशी की तुम्ही एवढी मोठी जाहिरात देता सर. आज माझ्या ज्या कॅल्क्युलेटेड मित्र आहेत काही, त्यांना मी विचारलं की या जाहिरातींचा महाराष्ट्रात केलेल्या हिंदी, मराठी, इंग्रजी और सगळ्या भाषांमधल्या खर्च किती असेल, तर ते म्हणे 50 एक कोटी रुपये खर्च नुसत्या जाहिरातींचा. होर्डिंग्ज महाराष्ट्रभर जी आता ठाण्यात 100, सगळीकडे आणखीन जरा होर्डिंग फुकट मिळालं तरी इथं त्याचं हे बनवणं वगैरे, बॅनर वगैरे याचा खर्च असतो. ते म्हणाले साधारणतः हे 100 कोटीचं बजेट आहे एका दिवसाकरता. आज तुम्ही 100 कोटीचं बजेट घातलं हे कळतंय लोकांना, कारण चर्चा होतीये सोशल मीडियामध्ये, त्याच्यात लोक सांगतायत की याची, सर मी स्वतः या जाहिरात व्यवसायामध्ये आहे, त्यामुळे मला माहिती आहे की ही जाहिरात कितीची असेल. टाइम्स ऑफ इंडियाची एकट्याची जाहिरात सर 25 लाखाची असेल, 2 पानं म्हणजे 50 लाख रुपयाची जाहिरात आहे. यांचा रेट 10 लाख आहे, लोकसत्ता 10 लाख असेल साधारणतः. काय म्हणजे काय साधलं? 100 कोटी रुपये तुम्ही खर्च केले, काय साधलं? लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेम, आदर, कौतुक सगळं आहेच, ते जबरदस्तीने लादायची गरज नाही. बरं, दुसरं याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतोय की तुम्ही त्याच्यावर ही जाहिरात रिलीज कोणी केली हे पण देत नाही. हे कायद्याच्या विरुद्ध आहे. ही वर्तमानपत्रांनी फुकट छापली आहे का, किंवा वर्तमानपत्रांनी आपली हेडलाईन म्हणून दिली आहे का? नाही दिलेली. तुम्ही जाहिरात करताय ना, मग तिथे बाजूला नाव नको हे कोणी रिलीज केली. उद्या समजा एखाद्याला पिल करायची असेल की हे सरकारी खर्चाने झाली, कशावरून नाही झाली, तो पिलमध्ये गेला तर त्यावेळेला तुम्हाला दाखवता आलं पाहिजे किंवा ही जाहिरात पक्षाने रिलीज करू द्या, कुणीही करू द्या, पण यांनी केली, त्याचे पैसे आलेत लोकांकडे, आपले मित्र आहेत सगळे, आरो आलेले आहेत, ते आरो कोणाच्या नावाने आहेत उद्या मी त्याचा फोटोच दाखवणार की हा आरो आलेला आहे, कुणाला कॅश मिळाले, कुणाला चेकने मिळाले.
करू शकेल.
म्हणजे हे 100 कोटीचा हिशोब द्यावा लागणार आहे. बरं, एवढं सगळं करून तुम्ही आज शिवाजी महाराजांचं काही आहे का? काही नाही. ठीक आहे, गणपती बाप्पा, तो पण गंमत अशी की फक्त मराठी पेपरला शिवाजी महाराज आहेत. टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांनी आयडिया अशी केलेली आहे की गणपती बाप्पा पण आहे का?
दोन्ही हो.
तर ही जाहिरात महाराष्ट्रामध्ये वेगळ्या हेतून दिली आहे, आंतरराष्ट्रीय याच्यावर किंवा राष्ट्रीय याच्यावर इंग्रजी वाचकांना असं वाटतं म्हणजे हा नाही शिवाजी महाराज आणि गणपती बाप्पा म्हणजे काय, त्यात आक्षेपार्ह काय ते लक्षात येणार नाही त्यांच्या, म्हणून गणपती बाप्पा ही पण चिटिंग आहे, हे फसवणूक आहे.
बरोबर.
तुम्ही मराठी पेपरला ही दिली तर शिवाजी महाराजांचं आज काहीच नाही आहे असं असताना देता आणि त्याला फक्त बरं हे निर्णय जे झाले त्याच्यामध्ये सातत्याने वेगवेगळ्या नावांनी आपापले कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. एकट्या देवाभाऊनी फक्त शिवाजी महाराजांचा मक्ता नाही घेतलेला, त्यांना फुलं वाहताना ते दाखवलेले आहेत. पण याचा अर्थ क्लिअर कडे सर, एवढी पब्लिक बुद्धू नाही आहे. सोशल मीडियावरल्या सामान्यातल्या सामान्य माणूस म्हणतोय की हे मराठा कॉज जे झालं ते मी केलं आणि मी शिवभक्ती माझी सिद्ध केली, असं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. हे गरज नव्हती सर मला त्याच्याबाबत. दुसरी गोष्ट अशी आहे की सर, विरोधी पक्षांना हातात कोलीत दिलं तुम्ही. दुसरं, अति तेथे माती. तुम्ही एवढं बरं, ज्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातले पुढले निर्णय तर अजून यायचेच आहेत. आपणच म्हणतोय की जानेवारीत परत उपोषणाची वेळ येईल एखाद्या. लोकांमध्ये जरांगेंच्या बद्दलच संशय आहे की त्यांना न्यायालय आणि असं कोंडीत पकडून हे सक्तीने करायला लावलं, अशा पद्धतीचं आहे. अशा अवस्थेमध्ये सर मला असं वाटतं अति तेथे माती, विनाशकाली विपरीत बुद्धी, त्यानंतर स्वभाव दुरतिक्रमा वगैरे अशा सगळ्या ज्या म्हणी असतात त्या सगळ्या यावेळेला आठवत आहेत. कसं समर्थन करणार या जाहिरातीचं सांगा बरं मला. चार मुद्दे द्या मला की ज्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू शकता अनिल, हे सगळं तुमचं मी शांतपणे ऐकून घेतलं, माझ्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया मी दिली नाही, पण ही जाहिरात देण्याचं कारण काय असावं आणि ही जाहिरात देण्यामागे जे कारण, उद्दिष्ट, ध्येय होतं ते या जाहिरातींमुळे आणि या होर्डिंग्समुळे सफल झालं असेल का, आणि याचं काही नुकसान झालं असेल तर ते काय स्वरूपात झालं असेल? नाव
थत्ते साहेब, <clears throat> no doubt मी पण काल जेव्हा जाहिराती आल्या तेव्हा अचंबित झालो की हे काय. तुम्ही जे बोललात तेच सगळे गोष्टी मी पण करून बघितल्या की पहिलं लाईन कोणाची टॅगलाईन आहे का तिथे, कुठच्या एजन्सीतर्फे आली आहे, कोणी प्रकाशित केली आहे, काही नव्हतं, फक्त देवाभाऊ एवढंच लिहिलेलं आहे.
काही नाही, काही नाही.
मी ह्यातनं जे अर्थ काढतो, जाहीर आहे की ही भारतीय जनता पार्टीने जाहिरात रिलीज केली असेल, सरकारने केली नसेल असं मी आत्ता गृहीत धरतोय.
नाही. सर, सरकारने जर ही जाहिरात केली तर मग त्यांच्या इथे ते हातात उभे धरून असतात ना, गुन्हेगारांना पोलीस स्टेशनला उभे करतात ना पाट्या धरून, तसे अजितदादा त्यांच्या शेजारी एकनाथ शिंदे, त्यांच्या शेजारी खात्याचा मंत्री, ते हे सगळं आलं असतं इथे.
हो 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 सगळे उभे राहतील ते.
म्हणून ही सरकारी जाहिरात नाही, सरकारी पैशांनी नाही, पार्टीच्याच पैशांनी आहे, पण एका माणसाची आहे.
जाहिरात नाही आहे, पार्टीच्या पैशानी आहे.
मग त्यांच्या पक्षात इतर माणसं, मग मोदी कुठे गेले इथे?
नाही आता नाही, आता मी ह्या दुसऱ्या मुद्द्यावरती येतो की तुम्ही जे मुद्दे मांडलेत they are correct.
हा हा
मी त्या कुठच्याही मुद्द्याला कॉन्टेस्ट करणार नाही. सामान्यतः कुठल्याही सुज्ञ माणसाच्या मनामध्ये हे सगळे प्रश्न येतील, माझ्याही आले. पण आपण जेव्हा बसतो आणि सुरुवातीला आपण जेव्हा म्हटलं की आपण देवेंद्र फडणवीसांचे हितचिंतक आहोत आणि आपण काही वेळेला टीका करतो, नाही तर ती त्यांच्या चांगल्यासाठी करतो.
हो हो, आणि देवेंद्रांनाही माहिती आहे. हो.
पण मला असं एक ह्याच्यामुळे मध्ये बोलायचं आहे की आपण एक आपल्याला स्वतःला एक लिमिट घातली पाहिजे टीका करण्याची किंवा कुठचा मुद्दा उचलण्याची, असं मला वाटतंय. कारण की नाहीतर कदाचित ती सद्गुण विकृती म्हणतात तशी होणार तर नाही ना, असं मला कधी कधी मनात प्रश्न येतो.
मला हा सद्गुण विकृती प्रकार नाही लक्षात आला, म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे की इतकं चांगलेपणा आणि आपण असं दाखवायला जातो आपल्या ह्याच्यामध्ये की मी ह्या सगळ्याच्या पेक्षा अलिप्त आहे, मी ह्या सगळ्याच्या पेक्षा वेगळा आहे, मी सगळ्यात चांगला आहे, की माझा माणूस असला तरी मी त्याच्यावर सडकून टीका करतो. मग त्यामुळे त्या आपल्या टीकेमुळे आपले जे कोणी फॉलोअर्स आहेत, दर्शक वर्ग आहे, तर त्यांच्यामध्ये आपण आपल्याच माणसाची प्रतिमा कदाचित जास्त प्रमाणाबाहेर जास्त डागाळण्याला आपण कारणीभूत होतो का?
सर, हे मुद्दे सगळीकडे आलेले आहेत.
याला सक्रिय नाही, सद्गुण विकृती म्हणतात.
मी तुम्हाला सांगू का? ऐका, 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 ऐका. ही जाहिरात आहे ना, एवढे पैसे खर्च करू शकणारे अजून दोन माणसं महाराष्ट्रात आहेत. उद्या जर समजा इथे मी नाव घेऊनच बोलतो, एकनाथजींची जाहिरात आली, सेम फोटो, सेम सगळं, फक्त देवाभाऊच्या जरी नाथ हा माझा किंवा नाथ आणि फुलं वाहत आहेत.
नाही, हे ऐका ना, एकनाथ शिंदेनी केलेलं आहे गेल्या 2.5 वर्षामध्ये.
परवा अजित पवारांनी केली.
फुल पेज जाहिराती त्यांनी स्वतःच्या पण सगळ्या न्यूजपेपरमध्ये अशाच दिलेल्या होत्या. आणि हे जे देवेंद्र भाऊंची जाहिरात आहे, तर it is but obvious माझ्या मते की हे जे सगळं आत्ता मराठा आंदोलन प्रकरण झालं आणि ज्याच्यामध्ये देवेंद्रजींना बट ऑफ ऑल क्रिटिसिझम म्हणतात, मॅक्सिमम टीका जरांग्यांनी आणि इतर मराठा लोकांनी ही देवेंद्र फडणवीसांवरती केली. आता सगळे त्यांचे विरोधक अगदी संजय राऊतांपासून विश्लेषण करताना सांगतायत की हे सगळं पडद्यामागून देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणलं आणि त्यामुळे हे त्यांना जी काय मिळालंय मराठ्यांना ते देवेंद्र फडणवीसांमुळे मिळालंय. आता हे स्वतःहून सांगणार नाही देवेंद्र फडणवीस, त्यांचा तो पिंड नाही आहे, त्यांचा तो स्वभाव नाही आहे की स्वतःची स्तुती करावी. तर हा एक पार्टीतर्फे एक सटल मेसेज सगळ्यांना आठवण करून देणारा पॅन महाराष्ट्र पाठवलाय. आणि याला दोन कारण असू शकतील. एक तर हे मराठा आंदोलन जे झालं त्याच्या मागे कोण आहे हे लोकांना कळावं आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा यांचा डायरेक्ट लिंक मनामध्ये आपल्या प्रत्येकाच्याच आहे, बरोबर का चूक हा वेगळा विषय राहील. तर तो एक सगळीकडे मेसेज जावा की हे सगळं देवाभाऊ याच्या मागे होते. दोन, जी उलट सुलट चर्चा सतत मध्ये मध्ये उद्भवतीये की देवाभाऊ हे महाराष्ट्रातनं त्यांना दिल्लीला नेलं जाणार, त्यांना बदललं जाणार, नवा मुख्यमंत्री येणार, तर त्यासुद्धा चर्चेला ह्या जाहिरातीद्वारे किंवा ह्या यांच्याद्वारे एक प्रकारचं उत्तर दिलंय की असं काहीही घडण्याचा चान्स आत्ता तरी नाही. देवाभाऊंचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रांचे देवाभाऊ हे असंच समीकरण भाजप ठेवणार, या दोन गोष्टी त्यांनी केल्या आहेत असं मला ह्यातनं अर्थ निघतो.
नाही नाही, तुम्ही एकनाथ शिंदेनी केल्यात सांगितलं तर मला माहिती आहे, कारण एकनाथ शिंदेच्या मीडियाशी माझा पण संबंध आहे. पण एकनाथ शिंदे हे मी नेहमी सांगतो, हे बहुजन समाजाचे प्रतीक आणि प्रतिनिधी आहेत. जिथे या प्रकारच्या जाहिरातींचा प्रभाव चालतो, या प्रकारच्या होर्डिंगबाजीचा प्रभाव चालतो आणि नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आणि लोकांनाही तो आवडतो, पचतो. लक्षात ठेवा की तुम्ही किती 1 लाख वेळा जरी म्हणालात की देवेंद्रांचं ब्राह्मण्य याच्यात नाही, देवेंद्रांचं ब्राह्मण म्हणून मूल्यमापन करू नका, किंवा त्यांचं जे सोफिस्टिकेटेड एक रूप आहे त्याच्यामध्ये असली एकनाथ शिंदेना शोभते, अजितदादाला शोभते, शरद पवारांना शोभते, बाकी कोणाला शोभते, पण फक्त देवाभाऊ हे अपवाद आहेत याच्याकरता की he has a dignity, grace आणि ते राजमान्यता देणारे आहेत, त्यांना लोकमान्यता ही या होर्डिंग आणि पोस्टरमधून मिळणं शक्य नाही सर. उलट रिलक्टंट होतील लोक. हे बघितलं का, हे बघितलं बघितलं, सगळ्यांचं श्रेय फक्त माझंच आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे.
नाही.
एकटा मी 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 म्हणजे मी.
नाही, यामध्ये कसं आहे, हे जर का तुम्ही जे बोलताय ते कधी ठरलं असतं, तर जर का भारतीय जनता पार्टीने या जाहिरातीमध्ये काही विषय आणला असता, कुठचाही विषय आणला असता, उदाहरणार्थ मराठा आंदोलन देवाभाऊंनी दिलं, किंवा जसं ते लाडकी बहीण, ते पाच पाच लोकांचे फोटो आणि सगळे आम्ही दिलं, यामध्ये असं काही नाही आहे. यामध्ये एवढंच आहे, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि त्याला फुल अर्पण करताय देवाभाऊ. दुसरीकडे गणपती बाप्पा, काल अनंत चतुर्दशी होती.
सर पण गणपतीची मुलाखत फक्त टाइम्सला म्हणजे हे दिली, इतरत्र नाही दिली.
नाही, नाही, आता ही स्ट्रॅटेजी आहे. नाही, ही स्ट्रॅटेजी आहे, ही नाही, ती तेच सांगू शकतील.
काय स्ट्रॅटेजी आहे?
आपण आता कसं काय सांगणार त्यांची काय होती त्यामागे. पण
याचं कारण असं आहे की टाइम्स ऑफ इंडियाचा जो वाचक आहे तो उच्चभ्रू आहे, त्याला हे फक्त असं एवढं दिलं तर पटणार नाही आणि आवडणार नाही.
हो,
अरे काय हे, काय हे असं करतील. म्हणून गणपती बाप्पा पण दिला म्हणजे त्यांना एक सुदिंग दिलं की बाबा मी गणपती बाप्पाची पण केली बरं का, आणि टाइम्समध्ये केली.
भावनिक,
तो वर्ग जो आहे टाइम्सचा तो मराठी पेपर वाचत नाही, इतर वापरत नाही, हिंदी वगैरे मध्ये जातच नाही. त्यामुळे त्यांच्या मनात हा अच्छा अच्छा एक फॉर्मॅलिटी आहे किंवा ही आणि ही. <coughs> याची फार मी सांगू शकतो शिंदे गोटात आणि यांच्यात फार तीव्र प्रतिक्रिया आली की हे महाराष्ट्रामध्ये आता सगळं बाकी कसं आहे की सामूहिक नेतृत्वाचा सेन्स महाराष्ट्रात आला पाहिजे असा अमित शहांचा आग्रह आणि फडणवीसांना सल्ला पण आहे हे मला माहिती आहे.
बरोबर बरोबर.
खरंच आहे. आणि कुणी सांगितलंय मला हे मी सांगितलं तर सांगूनच टाकतो ना की अमित शहांनी एकनाथ शिंदेंना असं सांगितलं की महाराष्ट्र हा सामूहिक नेतृत्वाचा आदर्श बनावं अशीच माझी अपेक्षा आशा आहे. त्यामुळे देवेंद्रांनाही त्या प्रकारचं आम्ही सांगितलेलं आहे आपण.
नाही, आपण एक गोष्ट यामध्ये नाही,
तर मग त्याच्यात हे बसत नाही, सामूहिक नेतृत्वात बसत नाही.
नाही, ह्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मी ते जे म्हटलं की यांनी याच्यामध्ये काही टॅग्स ॲड केले असते जाहिरातीमध्ये, तर तुम्ही म्हणताय त्या सगळ्या गोष्टी मी मान्य केल्या असते. ह्याच्यामध्ये यांनी काय केलंय, काही नाही, एका मूर्तीसमोर शिवाजी महाराजांच्या फुलं अर्पण करतायत देवेंद्रजी आणि खालती देवाभाऊ लिहिलेलं आहे. हे सटल अर्थ त्यांना जो द्यायचा आहे त्यांनी ह्याच्यातनं दिलेला आहे, अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे. आणि दुसरं एक ह्यातनं जी गोष्ट साध्य झालेली आहे की महाराष्ट्राचा सर्वोच्च नेता कोण हा मेसेज पण ह्या जाहिरातींतर्फे देण्याचा एक प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा होता आणि तो मोठ्या प्रमाणात सफल झाला असेल असं मला वाटतं. कारण की ही जाहिरात फक्त शहरांमध्ये दिली आहे असं नाही, सबंध अगदी रुरल एरियाजपासून ग्रामीणपासून सगळीकडे दिलेलं आहे.
नाही नाही, अरे मोठं प्लॅनिंग गेले 4 दिवस केवळ हेच चालू आहे.
अच्छा, याच्या पुढे आणखीनही आहे. हा एक तर सणांचा सीझन आहे, त्यानंतर लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तर त्याच्या दृष्टीने पण म्हणजे आपण म्हणतात की भारतीय जनता पार्टी कायम पुढचा विचार करून आपली पावलं उचलते, तर त्या दृष्टीने हे केलेलं ह्याच्यामध्ये एक तीर मारून कोणाला तरी घायाळ केलं असं नाही, एका तीरात 5 साध्य त्यांनी केलेली आहेत. आणि त्यामुळे हा वाद नाही, विवादाचा विषय असू शकतो, चर्चेचा विषय असू शकतो की केलं ते बरोबर केलं का नाही. आणि जेव्हा आपण म्हणतो की ढोबळ स्वरूपामध्ये 50 जण तुमच्या फॉर असतील तर 50 विरुद्ध असतात. आता 50 जण विरुद्ध आहेत म्हटलं की तो दिसायला फिगर मोठी दिसते, पण 50 फॉर पण आहेत. त्यामुळे विरोधकांना जरूर एक चर्चेला काही दिवस मुद्दा मिळालाय, पण ह्याच्या पलीकडे जाऊन काही खूप काही ह्यामध्ये होईल असं होणार नाही.
नाही नाही
भारतीय जनता पार्टीला जे साध्य करायचं होतं ते ह्या यांनी साध्य झालंय असं मला वाटतं.
नाही, काय तसं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रज्ञावंत विचारवंत खूप आहेत, पण कधी कधी असा संभ्रम पडतो की ते बरोबर गाईड करतायत की नाही.
बरोबर.
म्हणजे देवाभाऊंना पण असं सांगितलं असेल त्यांनी की हे सगळं जे आहे ते तुमच्या भोवती केंद्रित करून टाकू एकट्याच्या, म्हणजे मग उद्या प्रचाराला तुम्ही बाहेर पडलात. सर, असे पेपरच्या जाहिरातीनं पाहून माणसं इम्प्रेस होत नाहीत आता. पूर्वीचा काळ गेला.
नाही नाही,
आपल्या इथे आता ठाण्यामध्ये सांगतो, ठाणे वैभवमध्ये रोज पहिलं पान एका कुठल्या तरी नेत्याची जाहिरात असते, त्याच्यामधल्या गल्लीतल्या टपोरीची पण असते, फुल पेज.
बरोबर आहे. हो, मान्य आहे मला.
मी नेहमी सांगतो चांगल्या नेत्यांना की बाबांनो, ज्याच्यात टपोरीची जाहिरात येते पहिल्या पानावर फुल पेज, तिथे तुमच्या जाहिराती टाकू नका, तुमची इज्जत कमी होते. दुसरं एक गोष्ट अशी की या अजूनपर्यंत टीव्हीवर नाही आले. म्हणजे स्ट्रॅटेजिकली मी जर त्याचा सल्लागार असतो तर त्यांना सांगितलं असतं, हे असं हे ना हे कसं आहे ना, वर्तमानपत्रात बटबटीत होतं, होर्डिंगमध्ये बटबटीत होतं, त्यापेक्षा तुम्ही टीव्हीवर करा, मोबाईल म्हणजे मुव्हिंग करा, एक 10 सेकंदाची 20 सेकंदाची करा, त्यात हे फुलं प्रत्यक्ष वाहत आहेत एवढं दाखवा. सर, आज मी स्वतः या क्षेत्रात आहे म्हणून तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र टाइमला जाहिरात दिली तर लोकसत्ता पूर्वीसारखी लोक 3-3 पेपर घेत नाहीत, एक आले ते इकडे येत नाही. हे मी एकच अपवाद आहे, सगळे पेपर घेतो, पण मग एकच पेपर येतो त्याच्यामध्येच हे येतं. चॅनलवर जर तुम्ही माझ्या सगळ्या जाहिराती पूर्वी पेपरला असायच्या, मी चॅनलला करतो, याचं कारण असं आहे की एक आहे 10 चॅनल आहेत, फक्त 6 चॅनल आहेत. दिवसभरात तुम्ही 100 जाहिराती जर दिल्या तर साधारणतः 25 लाखात 100 जाहिराती तुम्हाला 20 सेकंद ते 30 सेकंदाच्या एका चॅनलवर जातात.
ओके.
म्हणजे त्याचा हिशोब 100 वेळा तुम्ही एवढ्याच पैशामध्ये महाराष्ट्र टाइम किंवा यांना तुम्ही 25 लाखाची याला जाहिरात दिली, त्याच्यामध्ये तुम्ही टीव्ही पूर्ण भरून टाकला असता.
न जाणो ते करतीलही, सांगता येत नाही,
हां का, हो, नाही करतील, करतील, काही सांगता येत नाही, सांगता येत नाही, करतील, कारण मला जे सुचतं ते सुचलं पाहिजे सर.
काहीच सांगता येत नाही. नाही,
पण मला स्वतःला असं वाटतं की कसं आहे ना की वर्गातला हुशार मुलगा जो असतो, हां, चारित्र्यसंपन्न असा नेता असतो, त्याला लोक म्हणतात की तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
बरोबर, मान्य आहे.
सो मुळात डुक्करच आहे, त्याला कोणी बोलायला जात नाही.
बरोबर बरोबर बरोबर, मान्य आहे.
जो हत्ती आहे त्याला म्हणतो तू त्याच्यासारखं का वागला.
बरोबर.
त्यामुळे हा गजराज आहे.
बरोबर.
यांनी ही चिखलात लोळणारी जी डुकरं आहेत त्यांच्या नादी लागत कामा नये. त्यांनी स्वतःचा आव राखला पाहिजे. आणि असं चीप आहे हो, नाही पटलं नाही. आणि मी अगदी म्हणजे वॉचमन लेवलवरच्या एक दोन माणसांनी विचारलं, मी जाहिरात पाहिलं, हां ते हे. म्हटलं कसं वाटलं? नाही काय शिवजयंती आहे का? त्याला बिचारा काहीच नाही. नाही म्हटलं काहीच नाही आहे शिवाजी महाराजांचं.
काहीच नाही.
मग का केली? म्हटलं नाही देवाभाऊ आहे, त्यांची खास परंपरा वारसा वगैरे. अच्छा अच्छा ओके. म्हणजे असं त्याच्याकडे काही फारसं हे पण नाही केलं त्यांनी. पण माझं म्हणणं, तीन गोष्टी मी सांगतो तुम्हाला. एक गोष्ट अशी की देवाभाऊंनी कारण नसताना मधमाशाच्या मोळ्यावर दगड मारला. दुसरी गोष्ट, लिगली या जाहिरातीमध्ये कुणी रिलीज केली याचं नाव नाही, हा इश्यू विरोधक करणार की कुणी केली रिलीज, याचं बिल कुणी बोललं नाही सर, ते कळणार हो.
नाही, तुम्ही PIL करा. नाही, RTI केली की मग कळेल की यांना.
ते त्याच्याकरता मी तर सांगितलं ना, माझे मित्रच मला आरोप पाठवतील आज, ते आरोपमध्ये सगळं आलेलं असेल.
हो, ते सांगतील.
नाही बरं, दुसरी गोष्ट की म्हणजे तुम्ही आता भाजपचं नाव तुम्ही परत घेताय, मी विचारतो सर तुम्हाला, तुम्ही उत्तर द्या स्पष्ट मला, ते माझं मन बिन दुखत नाही, पण म्हणजे देवाभाऊ म्हणजेच भाजप का महाराष्ट्राचे?
हं. हं. हं.
म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणजे देवाभाऊ इथपर्यंत ते आलेच आहे त्याच्यातून, पण मग भाजप म्हणजे देवाभाऊ फक्त, बाकीचे नाही कोणी?
मी महाराष्ट्र सरकार म्हणजे देवाभाऊ असं नाही म्हणणार. पण महाराष्ट्रामध्ये भाजप म्हणजे देवाभाऊ हे आहे. भाजपचे सर्वात मोठे नेते, इनफॅक्ट आपण अनेकदा बोललोय आपल्या टीव्हीवरती की 1 ते 10 क्रमांकाचे सगळे नेते देवाभाऊ आहेत, तर ते देवाभाऊ आहेतच. आणि भाजप, आपण परवा पण व्हिडिओमध्ये बोललो की देवाभाऊंना हलवणार नाही याचं वन ऑफ the reasons की हलवलं तर त्यांच्या जागी दुसरा कोण, हा एक ब्रह्मप्रश्न येते भाजपपुढे. तर त्यामुळे जे केंद्र सरकार किंवा केंद्रामध्ये किंवा देशामध्ये भाजप मोदींकडे ज्या नजरेने बघतात किंवा मोदी जेवढे भाजपसाठी राष्ट्रामध्ये महत्वाचे आहेत तेवढेच महत्वाचे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात भाजपसाठी आहेत. त्यामुळे भाजपने हे केलं असं समजायचं.
हां, नाही आता एक तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण एक पोटमुद्दा सांगतो तुम्हाला की अंतुल्यांसारख्या महाकर्तबगार माणसानंतर बाळासाहेब भोसले आले, निलंगेकर पण महाराष्ट्रात झाले वसंतदादा पाटलांसारख्या माणसानंतर. हां, आणि किती टपरीन टपोरी येऊन गेले महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून. काय अडलं का?
बरोबर.
काय नाही, सरकार चालत राहतं, असं कुणावाचून अडत नाही हो. आणि हे कसं आहे, ही समीकरणं आज मोदी शहांनी त्यांना ठेवलंय तिथे म्हणून आहे. ही समीकरणं बदलायला फक्त मोदी आणि शहा यांचा एक निर्णय होईल. हेच देवाभाऊ जे पहिल्या पानावर आहेत ते शेवटच्या पानावर चार ओळीत जाते.
नाही
जर मोदी शहांनी हे केलं नाही, त्यांना कंटिन्यू नाही केलं तर.
नाही, पण माझं म्हणणं हेच आहे की मोदी शाह तसं करण्याची काही गरजच नाहीये आणि आत्ता तशा काही स्थिती पण नाहीये.
नाही, पण त्या सर की सर ज्यांची ज्यांची नावं, हा वा मोठा माणूस आहे, हा राष्ट्रपती होऊ शकतो, हा उपराष्ट्रपती होऊ शकतो, हा मुख्यमंत्री होऊ शकतो, त्या प्रत्येक वेळेला अचानकपणे मोदी शहांनी असं नाव पुढे आणलंय, हा असं करून लोक बघत बसले, यांचं नाव काय, अरे हे कोण आम्हाला माहिती पण नाही, कुठून आणले?
हम्म. बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी सर ते असा पण माणूस आणू शकतील, सगळा महाराष्ट्र विचारात पडेल की बाबा का हा हा का कुठून आला?
नाही, आता वेळ होतोय जास्ती.
नाही, होऊ द्या सर.
मला त्याचं विश्लेषण जर का मी करायचं झालं तर मोदींनी असे निर्णय, नाही, मला हे करताना थोडासा भयंकर ऑकवर्ड होत आहे, कारण की मी फार मोठ्या माणसांबद्दल बोलायला जाणार आहे आता.
हां सर. ऑकवर्ड होते. बोला ना.
पण विथ ड्यू रिस्पेक्ट टू ती सगळी नावं आणि टू that position also, पण जी स्ट्रॅटेजी मोदी शहांनी तिकडे वापरली ती स्ट्रॅटेजी इथे का चालणार नाही? असं त्यांनी हे कुठे केलं, अशी शॉक देणारी नावं आणली राष्ट्रपती म्हणून, उपराष्ट्रपती म्हणून. आता म्हणू नये, पण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीचा किंवा तिथल्या व्यक्तीचा डे टू डे भारताच्या राजकारणावरती तसा काही संबंध पडत नाही किंवा तसा काही प्रभाव पडत नाही किंवा असं भलतं नाव दिल्यामुळे प्रतिमा डागाळली किंवा असंही काही होत नाही. कारण की आम्ही जे लॉमध्ये शिकायचो ते आम्हाला म्हणायचं आहे, Constitution has made the President of India as the magnificent sapphire. म्हणजे इंग्रजी राणी होती तर तिच्या मुकुटातला कोहिनूर, तसा आपल्या देशातला कोहिनूर हिरा म्हणजे राष्ट्रपती आहे. हां, तर ते तसंच आहे आणि त्यामुळे तिथे त्यांनी ते शॉक हे ट्रीटमेंट वापरल्या. राजकारणाच्या मध्ये यायचं तर त्यांनी ती शॉक ट्रीटमेंट प्रथम गुजरातमध्ये वापरली.
मी आठवणच करून देणार होतो.
पण गुजरातमध्ये 25 वर्ष 5 वेळेला 5 टर्म भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर त्यांनी ती वापरली. जेव्हा मोदी केंद्रात गेले तेव्हा त्यांनी आनंदीबेन पटेलला आणलं, त्याच्यानंतर विजय रुपाणींना केलं आणि आता मला वाटतं भूपेंद्र पटेल यांना केलं.
मला वाटतं इथपर्यंत आलं ते.
ते याचं नंतर आता जेव्हा केली, जेव्हा मध्य प्रदेशमध्ये 4 वेळेला सतत भारतीय जनता पार्टी आली, 18 वर्ष शिवराज सिंग चौहान तिथे हे होते आणि गुजरात नंतर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून मध्य प्रदेशाकडे जेव्हा बघायला लागले तेव्हा त्यांनी मध्य प्रदेशमध्ये त्या मनोज यादवना केला नवा, का तर आणखी पुढली 10 वर्ष राहू शकेल असा मुख्यमंत्री पाहिजे म्हणून. आणि राजस्थानात केला त्या भजनलाल शर्माला त्यांनी, जो पहिल्यांदा आमदार झाला आणि त्याला डायरेक्ट मुख्यमंत्री केला. तर हे
का दिल्लीत पण तसं काय?
नाही, दिल्लीत त्यांची सत्ता बऱ्याच दिवसानंतर आली, त्यामुळे जो कोणी होणार होता तो पहिल्यांदाच होणार होता. त्यांच्याकडे जुनी पिढीतले मदनलाल खुराणा आणि सुषमा स्वराज गेल्यानंतर कोणी उरलेच नाही.
कोणी नव्हते.
तर त्यामुळे हे जे शॉक ट्रीटमेंट करतायत, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की बरेचदा ते व्हॅक्सिन पहिल्यांदा लॅबोरेटरी टेस्ट करतात, तसं काय जिथे इथे भाजपाची सत्ता आहे तर तिथे मोदी हे शाह हे असे टेस्ट मार्केटिंग करून बघतायत किंवा टेस्टिंग करून बघतात की आपली स्ट्रॅटेजी बॅकफायर तर होत नाही ना, मग ती नाही झाली तर मग दुसरीकडे वापरील असं.
लस. सर, शेवट करताना मी एकच सांगेन की देवाभाऊंवर आपलं प्रेम आहे, त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांच्यावर हे प्रकरण BOOMERANG होऊ नये, लोकांमध्ये अकारण हुकुमशाही, अधिकारशाही, एकाधिकारशाही असे त्यांच्यावर आरोप होऊ नयेत आणि त्यांच्या सहकारी पक्षांमध्ये अस्वस्थता आहे हे मी खात्रीने सांगतो तुम्हाला.
ती अस्वस्थता अशांततेत किंवा अस्थैर्यात रूपांतर होऊ नये एवढीच आपण इच्छा करू. आणि तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा आणि आम्हाला तुमचे मेसेज येऊ द्या.
सहमत आहे मी तुमच्याशी.
धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.